आज आपण तीन प्रकारे bharit कसं करायचं ते बघतोय. त्याच्यासाठी पहिल्या प्रकारमध्ये आपण इथं एक मोठं असं भरीतचं वांगं घेतलेलं आहे. त्याला आपण छान असं चार ते पाच साईडने चीर पाडून आतून खराब आहे का हेही बघायचं. आणि असं केल्यानं काय होतं की आपलं जे वांगं आहे ते लवकर शिजलं जातं. त्यामुळे आपल्याला असं साईडून थोडेसे चार पाच ठिकाणी चिरा लावून घ्यायचे आहेत. आपण इथं मीडियम टू हाय फ्लेमवरती ह्याला छान असं सगळ्या बाजूनी आलटत पलटत भाजून घ्यायचं आहे. सर्व बाजूने इथे व्यवस्थित भाजलं तर आपलं वांगं आतपर्यंत शिजतं. त्याच्यामुळे आपण ह्याला आलटीपलटी करून ह्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर फ्रीजमध्ये वांगं होतं त्यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे. तर त्याच्या आधी आपण तयारी करून घेऊया थोडी. वांगं आपलं भाजतं आहे तोपर्यंत मी इथं एक टोमॅटो, दोन मीडियम साईजचे कांदे, दोन हिरव्या मिरच्या आणि सोबतच ही एक लसणाची पात घेतलेली आहे. तर लसूणची पात नसेल तर तुम्ही इथं लसूण वापरला तरी चालेल, पण आता हिवाळ्यात छान असं लसूणची पात मिळते त्यामुळे मी लसूणची पात वापरलेली आहे. आपल्याला भरीतसाठी बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं आपल्याला, जिथं मुळे असतात ना ते वरचा भाग व्यवस्थित काढून घ्यायचा, म्हणजे आपला कांदा सुटसुटीत होतो. आणि अशा पद्धतीने आपण पहिला आडवं त्याला चिरून घ्यायचं आणि मग साईडने चिरायचं. याच्यामुळे काय होतं, बारीक कांदा एकदम कापला जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की कट करून बघा, ठीक आहे. तर बघा किती छान बारीक कांदा आपला चिरून तयार आहे. तर इथं सोबतच आपलं वांगं भाजून झालेलं आहे. थंड होण्यासाठी आपण ह्याला थोडा वेळ ठेवूयात. त्यानंतर आपण वांगं थंड झालं की त्याची साल काढून घ्यायची आहे. तर बघा किती छान व्यवस्थित साल निघते आहे आपली. जो जो काळा भाग आहे दिसते त्याची साल, ती आपण व्यवस्थित काढून घ्यायची आहे. तर इथं आपली साल काढून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण देठही काढून टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही ह्याला असं बारीक कट करू शकता किंवा मग आपण असं हाताने मॅश करू शकता. हाताने मॅश केलं की ते कसं प्रॉपर मॅश होतं वांगं आपलं, आणि म्हणजे भाजीमध्ये आपल्याला जास्त मॅश करण्याची नंतर गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने आपण हाताने मॅश करून घ्यायचं आणि त्याचं जे वांग्याचं तेल निघतं तेही आपण यूज करणार आहोत. तर त्यानंतर मी ते एक दोन चमचा तेल घेतले, थोडंसं मोहरी आणि मोहरी तडतडली की त्याच्यात थोडंसं जिरं टाकायचं आणि आपण कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे. तो छान असा आपल्याला तेलात परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला खूप जास्त लालसर करायचा नाही आहे.
तर एक दोन मिनटं आपण कांदा परतवून घ्यायचा. त्याच्यानंतर मिरच्या बारीक चिरलेल्या, लसणाची पात घालायची आहे आणि हेही तेलात आपण छान असं परतवून घ्यायचं आहे. आता थंडीमध्ये ओल्या लसणाची पात अवेलेबल असते, त्यामुळे मी मोस्टली थंडीमध्ये मग भरीतमध्ये लसणाची पातच वापरते, तर त्याची टेस्ट खूप छान येते. त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे, पाऊण चमचा हळद घालायची आहे, पाऊण चमचा गरम मसाला आणि हेही आपल्याला एक छान एक मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. गरम मसाला वगैरे परतल्यामुळे नंतर त्याची वेगळी अशी चव येत नाही. त्यानंतर आपण चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेतोय. टोमॅटो सॉफ्ट करण्यासाठी त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. छोट्या चमच्याने मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. थोडासा टोमॅटो सॉफ्ट झाला की मग त्याच्यामध्ये आपण जे आपण वांगं भाजून घेतलं होतं ते घालायचं आहे. तर इथे आपण अर्ध्या वांग्याचा वापर करतो. नेक्स्ट रेसिपीमध्ये आपण भाजलेलं अर्ध्या वांग्याचा वापर करायचा आहे. तर हे आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे आणि तेलावरती आपल्याला तीन ते चार मिनिट छान असं परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि ह्याला परत एक दोन मिनिट छान असं परतवून घ्यायचं आणि आपल्या वांग्याचं भरीत तयार आहे. तर हे खायला खूप टेस्टी लागतं, नक्की ट्राय करा. प्रकार दोन, याच्यामध्ये जे आपण वांगं भाजून साल काढून मॅश करून घेतलं होतं ते अर्धं वांगं घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यासाठी लागणारा आपल्याला कांदा, एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेणार घेणार आहे. ही रेसिपी फार झटपट होते, तर करायला एकदम सोपी आहे आणि टेस्टलाही खूप छान लागते. तर इथं बघा आपण वांग्यामध्ये हे कांदा घालून घेणार आहोत. कांदा तुम्हाला जितका आवडतो तितका त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर कोथिंबीर सोबतच आपण घालतो एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ आणि एक चमचाभर तेल. तर तिखटचंही प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण वांग्याचं भरीत जर भाकरीसोबत खायचं असेल तर थोडंसं झणझणीतच हवं, त्यामुळे मी एक चमचा तिखट घातलेला आहे. तर हे छान असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर ही एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि टेस्टलाही खूप छान लागते, त्यामुळे जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर इथं बघू शकता किती सुंदर आपलं वांग्याचं भरीत रेडी आहे. अगदी दोन मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. या पद्धतीनं तुम्हाला पटपट bharit करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीनेही करू शकता. पटकन करायचं आणि खायला घ्यायचं, तर टेस्टला खूप मस्त लागतं. नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. प्रकार तीन, यामध्ये आपण एक मीडियम साईजचं वांगं घेतोय, खूप मोठं घ्यायचं नाही आहे ह्याच्यामध्ये. आणि दोन हिरव्या मिरच्या, एक कांदा आणि दोन छ छोटे होते त्यामुळे दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि एक मी लसणाची पात घेतलेली आहे. तर आपण इथं हे सगळे जिन्नस जे आहेत ते कट करून घेऊयात. तर आपण इथं टोमॅटो दोन भागमध्ये कट करतोय, फार बारीक आपल्याला याला कट नाही करायचं आहे. तर मिरच्या आपण कट करणार नाही आहोत आणि वांगं आपण दोन भागामध्ये कट करणार आहे. तुम्ही दोन किंवा चार भागामध्येही ह्याला कट करू शकता. आणि त्यानंतर मी इथं कांदाही चार भागमध्ये कट करत आहे. तर त्यानंतर आपण हा ही वा वांग्याचं भरीत डायरेक्ट तव्यामध्ये करणार आहोत. तर ही ही खूप सोपी पद्धत आहे, म्हणजे झटपट होते. या पद्धतीमध्ये आपल्याला वांगं टोमॅटो भाजून वगैरे घ्यावं लागत नाही, तर आपण हे तव्यावरतीच डायरेक्ट भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला एक आलटत पलटत एक सात आठ मिनिट हे भाजून घ्यावं लागतं. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण गॅस ठेवायचा आहे आणि आलटत पलटत ह्याला भाजून घ्यायचं आहे. तर ह्याची चव खूप छान लागते. तर इथं टेस्टमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज होत नाही, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीनेही bharit करू शकता. सोबतच थोडंसं मध्ये आधे तेल लागलं तर आपण एक्स्ट्राचं तेलही याच्यात घालायचं आहे आणि छान असं आलटून पलटून हे भाजून घ्यायचं आहे. जितकं आपण ह्याला भाजेल तितकं छान अशी भरीतची चव येते, कारण आपण भरीतमध्ये कसं वांगं शेकून घेतो, तर त्याच पद्धतीनं हे आपल्याला वांगं तव्यावरती छान असं शेकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता टोमॅटो आपले सॉफ्ट झालेले आहेत, वांगंही सॉफ्ट झालेलं आहे. तर आपण याला असं चमच्याने मॅश करून घ्यायचं आहे आणि सगळेच पदार्थ आपले एकदम सॉफ्ट झालेले आहेत, त्यामुळे कसं पटपट हे मॅश होतं. तर छान असं आपल्याला हे व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे.
तर खूप छान टेस्ट लागते याची. तर एक पाच मिनटं लागतात आपल्याला हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आणि त्यात वांग्यातील पाणी तेल व वगैरे सोडतं, त्यामुळे आपली त्याच्यातच भाजी छान अशी शिजून तयार होते. टोमॅटोची साल मॅश होत नाही तर तशीच राहते, तर तुम्ही ते काढू शकता. त्यानंतर लसणाची पात कट करून घातलेली आहे आणि थोडंसं मीठ, थोडं हळद घालायची आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. एक मिनिटभर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान दिसत आहे, सॉरी आपलं वांग्याचं भरीत किती सुंदर दिसत आहे आणि चवीलाही अगदी भन्नाट लागतं. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा आणि रेसिपी ट्राय करून बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता तिन्ही रेसिपीमधली कुठली भरीतची वांग्याची रेसिपी तुम्हाला छान वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. तर ही ही रेसिपी खूप आवडते आहे माझे, कारण ही पटकन होते आणि टेस्टलाही छान लागते. तर नक्की ट्राय करून बघा.